नमस्कार मंडळी, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलवरती. आज मी तुम्हाला दाखवणार आहे गुळाची चाय. आता चहा तर सगळ्यांनाच येतो, पण गुळाचा चहा हा मी खूप जणांकडून ऐकला आहे की गुळाची चाय बनवली की दूध टाकलं की तो फुटतो. मग तो कसा बनवायचा हे मी तुम्हाला दाखवणार आहे, नक्कीच बघा. आता मी 2 जणांसाठी चहा ठेवत आहे. आता मी त्याच्यामध्ये पाणी घेतलंय, तुम्हाला जेवढं हवंय, जेवढा चहा ठेवायचा आहे त्या पद्धतीने तुम्ही पाणी टाका. आणि मी त्याच्यासाठी बघा आता गुळाच्या चायमध्ये मी काय काय टाकणार आहे. चहा पावडर, अद्रक आणि मी 2 वेलची ठेचून घेतल्या आहे. आणि हा मी घरामध्ये चाय मसाला बनवते, हा तो मसाला मी घेतला आहे आणि गूळ घेतला आहे. मग तुम्ही जास्त गोड पितात तर तसा घ्या, कमी गोड घेत असेल तर त्या पद्धतीने घ्या. तुम्हाला जेवढं गोड हवं तेवढं तुम्ही घेऊ शकतात. आता हे सगळं मी त्याच्यामध्ये पहिले ॲड करते. आता वेलची टाकते, हा मसाला पण टाकते चहाचा, अद्रक टाकते आणि चहा पावडर टाकते. चहा प्यायला तर सगळ्यांनाच आवडतं की नाही? गुळाची चहा तर सगळ्यांनाच आवडते, पण घरात बनवली तर ती जमत नाही व्यवस्थित. कोणाचं तरी दूध टाकलं ती तो चहा फुटतो, म्हणून खूप लोक गुळाची चहा पिण्यासाठी बाहेर जातात. पण आता आपण अशी चहा बनवायची की आपल्याला बाहेर जायची गरज पडणार नाही. आणि गुळाची चहा आता शुगर असणाऱ्यांना पण आपण गुळाची चहा देऊ शकतो, काही प्रॉब्लेम नाही. आता ज्यांना शुगर आहे पण चहाशिवाय त्यांना राहू शकत नाही, ते थोडी तरी चहा घेतातच, म्हणून त्यांच्यासाठी गुळाची चहा नक्कीच चांगली आहे. त्यांना आपण गुळाची चाय देऊ शकतो, शुगरवाले पण गुळाची चाय पिऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. आणि हा चहा प्यायला पण खूप छान लागतो. साखरेच्या चहापेक्षा गुळाची चहा प्यायला जास्त टेस्टी लागते. हे बघा आपले कसे मस्त सगळं मसाले, चाय पावडर सगळं उकळलंय ना, छान उकळी आली आहे. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत गूळ. आता याला पण मस्त छान उकळून देऊया आपण. नक्कीच असा करून बघा. तुमचा जर गुळाचा चहा फुटत असेल दूध टाकल्यानंतर तर नक्कीच ह्या पद्धतीने तुम्ही चहा करून बघा. आणि आता पावसाचे दिवस आहे, पावसाळ्यामध्ये चहा प्यायला तर किती छान वाटतं ना. पावसाळ्यामध्ये तर चहा पिणं सगळ्यांनाच आवडतं. हे बघ कसं मस्त छान उकळला की नाही, मस्त त्याला मंद आचेवर छान उकळू द्या. त्याच्या उकळल्यानंतर त्याच्यामध्ये ना मसाल्यांचा पण सुगंध छान येतो आणि त्याच्यानंतर चहा पावडरचं पण त्याच्यामध्ये हे उतरतं जरा, मग घट्टपणा जरा चांगला येतो. हे किती छान उकळलं आहे बघा, हो की नाही. आता मी याला चांगलं उकळून दिलंय, बघितलं ना तुम्ही. आता मी याच्यामध्ये टाकणार आहे दूध.
पण दूध टाकायच्या आधी चहा फुटू नये म्हणून आपल्याला याच्यामध्ये काय टाकायचं आहे माहिती आहे? आपण जो खाता सोडा वापरतो ना जेवणामध्ये, भजी वगैरे बनवतो त्याच्यामध्ये आपण बघा खाता सोडा वापरतो, तो सोडा फक्त आपल्याला हे बघा हा सोडा आहे ना, फक्त एक चिमूट सोडा घ्यायचा आहे. एवढा एक चिमूट सोडा, एवढा एक चिमूट सोडा तुम्ही घ्यायचा आणि चहामध्ये सोडायचा. याने काही प्रॉब्लेम होत नाही. हा खाता सोडा आहे, आपण जेवणात हा खातोच, वापरतो. मग आता आपण याच्यामध्ये ॲड करणार आहोत दूध. हे बघा असं छान दूध टाका, तुम्हाला जेवढं हवं त्या पद्धतीने तुम्ही दूध टाका. तर त्याला उकळी पण छान उकळला आहे बघा. दूध टाकल्यानंतर पण आपली चहा किती छान उकळली दिसते ना. हे बघा, हा आपला चहा अजिबात फुटणार नाही. हा चांगला 5 मिनिटं उकळून घ्या, तुम्हाला पाहिजे तेवढा. आणि आता आहे ना मी तुम्हाला कप बशीमध्ये गाळून दाखवते, म्हणजे याने कसं व्यवस्थित तुम्हाला दिसेल हा चहा फुटला की नाही, किती चांगला झालाय ते. केलं चांगलं. हे बघा किती छान उकळला आहे ना तो, किती म्हणजे कसा झालाय बघा, किती थिक पण झालाय, तुम्हाला दाखवते. हे बघा, आणि तुम्हाला गोड जेवढं हवं ना त्या पद्धतीने तुम्ही तुमच्या पद्धतीने गूळ घाला त्याच्यामध्ये. आणि जसं मी सांगितलंय ना त्या पद्धतीने चिमूटभर सोडा टाका, व्यवस्थित त्याच्यामध्ये चहाचा मसाला टाका, अद्रक टाका, वेलची टाका, गवती चहा टाकायचा असेल तर तो पण टाका, कारण माझ्याकडे नव्हता तर मी नाही टाकला, नाही तर गवती चहा असला तर मी पण टाकते त्याच्यामध्ये. हा चहा पिणार ना तुमचा अर्धा थकवा असाच निघून जाणार, एवढा मस्त लागतो. आणि शुगरवाल्या पेशंटला पण द्या आणि सगळ्यांनी प्या, काही प्रॉब्लेम नाही. हे बघ किती छान झालं. आता मी तुम्हाला आहे ना गाळून दाखवते. आणि चहा कसा झालाय ना मला नक्की लाईक करा, छान छान कमेंट्स करा. हे बघा फुटला का आपला. थोडं जास्त ओतून दाखवू का तुम्हाला बशीत? थांबा मी तुम्हाला अजून ओतून दाखवते.
हे बघा, बघा फुटला, किती छान झालंय बघा. या चला आता सगळ्यांनी चहा प्यायला या. आता पावसाळा चालू आहे ना, मग आता गुळाच्या चहाची मज्जा घ्या, घरी बनवा आणि एन्जॉय करा आणि छान छान लाईक करा, कमेंट्स करा आणि सबस्क्राईब करा माझं चॅनल.